शाहूवाडी तालुक्यातील परळे गावातील तुकाराम कांबळे यांचं घर पाडण्यात आलंय. ही कारवाई करणारे ग्रामपंचायत पदाधिकारी आणि स्थानिक रहिवाशांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना देण्यात आलंय. शाहूवाडी तालुक्यातील परळे गावात तुकाराम कांबळे यांचं वडिलोपार्जित घर आहे. दरवर्षी ग्रामपंचायतीकडं या घराचा फाळाही भरला जातोय. घराची नोंद ग्रामपंचायत असेसमेंटला आहे. असं असताना सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि स्थानिक रहिवाशांनी जेसीबीच्या सहाय्यानं कांबळे यांचं घर पाडलं. त्यामुळं कांबळे कुटुंब उद्ध्वस्त झालंय. शाहूवाडी पोलिसांनी वस्तुस्थितीची पाहणी करून संबंधितांवर कडक कारवाई करावी या मागणीचं निवेदन कांबळे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना दिलंय. दरम्यान परळे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका तारा कोंडावळे यांच्याशी संपर्क साधला असता ग्रामपंचायतीनं रीतसर तुकाराम कांबळे यांना अतिक्रमण काढण्याच्या तीन नोटीस दिल्या होत्या, पण अतिक्रमण काढून घेतलं नसल्यामुळे ग्रामपंचायतीनं कारवाई केल्याचा खुलासा केलाय.